Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over one hundred sixty-five acres of green campus, over five thousand students, over fifteen thousand alumni, over five hundred eminent teaching faculties, and placements in over two hundred companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
पट्टणकोडोलीच्या कन्येची हत्तीवरून काढली मिरवणूक. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं राहणारी रोहिणी देवबा. घरची परिस्थिती अगदी बेताची, मात्र मोठं स्वप्न उराशी बाळगून सतत धडपड करणारी रोहिणी आपल्या जिद्दीच्या बळावर थायलंड इथं झालेल्या आशियाई वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत कुस्तीमध्ये भारताचे नेतृत्व करत तेहतीस किलो वजन असलेल्या कुस्ती गटात रोहिणीने सुवर्ण पदक पटकावलं. तिच्या या यशाबद्दल पट्टणकोडोली ग्रामस्थांनी रोहिणीची हत्तीवरून गावातून मिरवणूक काढून साखर वाटून आनंदोत्सव साजरा केला. जपान, मंगोलिया, कझाकिस्तान या देशातील मल्लांवर मात करून उपांत्य फेरीत उझबेकिस्तानसोबत गुणांच्या आधारावर कलाजंग डावावर दहा शून्य फरकाने जिंकून तिने भारताला सुवर्णपदक मिळवून दिले. तिचं कौतुक म्हणून या मिरवणुकीत गावातील विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते. यावेळी ढोलताशा, लेझिम झांज पथकाच्या निनादात भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच रोहिणीचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. रोहिणीच्या या यशामुळे गावासह घरांमध्ये आनंदाचं वातावरण झालं होतं. तिच्या या यशामुळे तिच्या आई वडिलांच्या डोळ्यात देखील आनंदाश्रू आले होते.
माझं नाव खानदेव बापू देवबा, पट्टणकोडोली. अ, मी मा मला दोन मुलं, तीन मुली. अ, ही माझी दोन नंबरची मुलगी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेत होती, प्राथमिक शाळेमध्ये. अ, तिचा अ, मी अ, प्र ब- बाजीराव शिवराज कुस्ती केंद्र बाजीराव तेथे मी ना तिला प्रॅक्टिससाठी पाठवलं. सरांनी मला सांगितलं हिचा अ, कुस्ती खेळ चांगला आहे आणि हिला जर फोकस केला तर तुम्हाला तुमचं नाव अ, गाजवणार गाजवणार तुमचं नाव करणार ही मुलगी, असं ज्यावेळी सांगितलं त्यावेळी मी प्राथमिक शाळेतून सिलेक्शन केलं. शिंगणापूर शाळेला मी अ, व- मी माझ्या मुलगीची टेस्ट दिली. त्यामध्ये माझी मुलगी प्रथम क्रमांकानं बसली. शि दीड वर्ष माझी अ, शिंगणापूर शाळेत शिकली. दोनवडे सेंटरवर संदीप पाटील सरांच्यामध्ये दीड वर्ष आता बी फी न घेता संदीप पाटील सर माझी मु- मुलीचे प्रॅक्टिस घेतात. आणि आता उ- उ- एप्रिल महिन्यामध्ये तेवीस एप्रिलला नोएड्याला उत्तर प्रदेशमध्ये अ, नॅशनल लागलं आणि अ, अ, जूनमध्ये अ, इंटरनॅशनलची ट्रायल लागली. अ, नॅशनलला बी गोल्ड लागलं, इंटरनॅशनलला बी गोल्ड गोल्ड लागलं ट्रायलला आणि आता इंटरनॅशनल गोल्ड लागलं, सुवर्णपदक. अ, पाच देशाबरोबर माझ्या मुलीने अ, भारताला सुवर्णपदक मिळवून दिलं. अ, अशा रीतीने मी माझ्या मुलीला एकदम प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण देऊन मी माझे अ, मुलीचं शिक्षण केलं. माझी परिस्थिती अ, गरिबीचीच आहे.
रोहिणीला N I S coach Sandeep Donawade यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी माजी सैनिक राम कुशाप्पा, सुकुमार बोरगावे, सहदेव मोटे, बिरू चेटके, बाजीराव बांडार, पैलवान राकेश भोकरे, वस्ताद भागोजी शिरोळे, मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, कोल्हापूर.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.